प्रेमात लोक काहीही करतात, प्रेमाला मर्यादा नसते असं म्हटलं जातं. असंच काहीसं या तरुणासोबत घडलं आहे, ज्याला त्याच्या प्रेयसीनं एक अशी अट घातली की त्यानं साऱ्यांना धक्का बसलाय. जे प्रेम करतात ते एकमेकांसाठी आपला जीवही देऊ शकतात असं म्हटलं जातं. असंच एक प्रकरण उत्तर प्रदेशातील बांदा इथं समोर आलंय. प्रेयसीने तरुणाला म्हटलंय की जर तुझं माझ्यावर खरंच प्रेम असेल तर जीव देऊन दाखव. त्यानंतर प्रेमात आकंठ बुडालेल्या या तरुणाने खरंच गळफास घेऊन आत्महत्या केली. बराच वेळ होऊनही पारस खोलीतून बाहेर न आल्याने त्यांचा मुलगा त्याला बोलवायला गेला. तेव्हा त्याला त्याचे वडील गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. हे पाहताच त्याने आरडाओरड केली. आवाज ऐकून कुटुंबातील इतर सदस्य घटनास्थळी पोहोचले. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दरवाजा तोडून मृतदेह बाहेर काढला. पोलिसांना त्यांच्याकडून पाच पानी सुसाईड नोट सापडली. पारसचा लहान भाऊ विष्णू गुप्ता यांनी सांगितलंय की पारसचे जवळच्या नात्यातील महिलेसोबत गेल्या तीन महिन्यांपासून प्रेमसंबंध होते. सुसाईड नोटमध्ये त्यानं लिहिलंय की तुझं माझ्यावर प्रेम आहे तर जीव देऊन दाखव, मग मा तुझं माझ्यावर प्रेम आहे असं मी समजेन, असं महिलेनं म्हटलं होतं. महिलेच्या सांगण्यावरून मी आत्महत्या करत आहे. ज्या महिलेसाठी मी जीव देतोय त्या महिलेला सोडू नका असं त्यानं पोलिसांना उद्देशून लिहिलं आहे. तसेच आई आणि भावाची माफी मागितली. पारसचे नऊ वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्याच्या निधनानंतर पत्नी कलावती आणि आई गीता यांनी एकच आक्रोश केला. त्याचे वडील इंद्रबाबू यांचा दोन वर्षापूर्वी अपघाती मृत्यू झाल्याची माहिती आहे. बिसांडा पोलीस ठाण्याचे प्रभारी श्यामबाबू शुक्ला यांनी सांगितलंय की प्रथमदर्शनी हे आत्महत्येचं प्रकरण आहे. मृताकडून एक सुसाईड नोटही जप्त करण्यात आली आहे, ज्यामध्ये एका महिलेला आत्महत्येसाठी जबाबदार धरण्यात आलं आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.